हॅलो, नमस्ते मैत्रिणींनो, मी प्राजक्ता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे 38 साईजचा फ्रंट डीप नेक आणि बॅक बोट नेक अशा पद्धतीचा छान असा डिझायनर ब्लाऊज. तर इथे बघा, मी कापड घेतलेला आहे, अस्तर घेतलेला आहे. हा जो कपडा आहे तो साडीमधला ब्लाऊज पीस मी कट करून घेतलेला आहे. तर याचं कटिंग अगोदर मी अस्तरवरती करणार आहे, ठीक आहे. तर तुम्ही सेम याच प्रकारे पेपर कटिंग करून पुन्हा अस्तरवरती कटिंग केलं तरीही चालेल. तर आपल्याला अस्तरवरती कटिंग करण्यासाठी अस्तर 4 फोल्ड घ्यावा लागतो. तर अस्तरची घडी मी 4 फोल्ड करून घेत आहे. तर बघा, व्यवस्थित आपल्याला चेक करून घडी घ्यायची आहे, कारण हा जो ब्लाऊज आहे तो उंचीला जास्त आहे, म्हणजे 15 इंच उंची याची तयार करायची. तर मला उंचीप्रमाणे अस्तर आता फोल्ड करावं लागेल 17 इंच. 17 इंच का? कारण फ्रंट पार्टसाठी आपण उंचीमध्ये 2 इंच वाढवतो आणि बॅकला 1 इंच वाढवतो. तर 15चा ब्लाऊज तयार करायचा आहे म्हटल्यावरती फ्रंटमध्ये 2 ॲड केल्यानंतर 17 इंच होतात. तर अशा प्रकारे मी 17ची घडी घालून घेतलेली आहे. इतर जे राहिलेलं अस्तर होतं ते कट केलं. आता याच्यावरती आपण मापं टाकायला चालू करूयात. तर बघा, 15 इंचाचा ब्लाऊज तयार करायचा आहे तर एक मार्किंग येणार आहे आपलं 16वरती आणि दुसरं येणार आहे 17वरती, ठीक आहे. म्हणजे पूर्ण उंची अधिक 1 इंच आणि फ्रंटसाठी 1 इंच अशा प्रकारे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. 2 लाईन मार्क होतात बघा. तर खूप सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला याचं कटिंग शिलाई दाखवते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्हाला सगळ्या साईजसाठी परफेक्ट फिनिशिंगमध्ये फिटिंगमध्ये ब्लाऊज शिकायचे असतील तर मी स्क्रीनवरती माझा नंबर दिलेला आहे, या नंबरला कॉन्टॅक्ट करा. Basic to advance blouse class join करून तुम्ही घर बसल्या छान असे ब्लाऊज शिकू शकता. Perfect basic to advance knowledge आहे. तर बघा, इथं मी लाईन मार्किंग करून घेते. यानंतर घ्यायचं आहे शोल्डरचं माप. तर 38 साईजसाठी शोल्डर घेतलेले आहेत 8 इंच. आता प्रत्येकाचे शोल्डर सेम नसतात, प्रत्येक साईजनुसार ते चेंज होतात, ठीक आहे. त्यानंतर इथं मुंडा उंची घेतलेली आहे मी 7.5 इंच. तर हे दोन्ही असे मार्किंग करून घ्यायचे आहेत. त्यानंतर छातीची आडवी जी लाईन असते ती मार्किंग करून घ्यायची आणि इथं आपल्याला मार्किंग करायचं आहे फोल्ड बाजूकडून 7 इंचवरती, ठीक आहे. आणि मग मुंड्याची लाईन वरच्या बाजूकडे जॉईंट करून घ्यायची आहे. सॉरी, 7.5 इंचवरती मार्किंग करून घ्यायची आणि ही लाईन अशी वरती जोडून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला मुंड्याचा आकार देण्यासाठी कोपऱ्यातून 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. छातीचा चौथा भाग येतो 9.5 इंच, 38चा ब्लाऊज आहे, boat neck blouse आहे. 1 इंच लुझिंग ॲड कंपल्सरी करायचा आहे, तर 10.5 इंच झाले. 10.5वर मार्किंग केलं, 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन आणि त्याच्यापुढे आणखी 1.5 इंच घेतलेले आहेत फ्रंटसाठी मार्जिन. तर छातीचं माप टाकून झाली की लगेच कमरेचं टाकायचं आहे. कमरेचा चौथा भाग येतो 8 इंच, 32ची कंबर आहे, 1 इंच टक्स मार्जिन आणि त्याच्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन, त्याच्यापुढे 2 ते 2.5 इंच टक्स रुंदी घ्यायची आहे. तर बघा मी दोनच घेतलेली आहे, जास्त पफ नको आहे म्हणून, पण तुम्हाला जर पफ पाहिजे असेल तर तुम्ही 2.5चा सुद्धा टक्स टाकू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला इथं या ज्या लाईन आहेत त्या आता जॉईंट करून घ्यायच्या आहेत. बघा बॅकचं आणि फ्रंटचं दोन्हीचं आपण माप एकत्र टाकलात, पण दोन्ही पार्ट सेपरेट केल्यानंतर बॅक पार्टमधून जे काही आपण फ्रंटला जास्तीचं माप टाकलेलं आहे ते पूर्ण कमी करायचं आहे कटिंग करून. मी मुंडा गोलाई देऊन घेतलेली आहे, आता याला कट करून घेते. खूप परफेक्ट असे तुम्हाला सगळ्या प्रकारचे ब्लाऊज सगळ्या साईजमध्ये 28पासून 50 साईजपर्यंत कटिंग, शिलाई, प्रॉपर फिटिंग, त्यानंतर बिझनेस नॉलेज सगळ्या गोष्टी शिकायच्या असतील तर नक्कीच तुम्ही माझा basic to advance blouse class join करून या सगळ्या गोष्टी शिकू शकता. त्याचबरोबर नऊवारी साडी क्लास अवेलेबल आहे, त्यानंतर तुम्हाला ड्रेस क्लास अवेलेबल आहे, लाईफ टाईम ॲक्सेस आहे, तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि त्याचबरोबर Prajakta fashion designer हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून लॉग इन करा. तुम्ही ॲप्लिकेशनमधून सुद्धा क्लासेस परचेस करू शकता किंवा मला कॉन्टॅक्ट करून सुद्धा तुम्हाला ॲडमिशन दिलं जाईल. आता बघा इथं मी हा घेतलेला आहे बॅक पार्ट आणि त्याच्यावरती मी मार्किंग करते. खाली थोडंसं अस्तर जास्त होतं अर्धा इंच, ते मी कट करायचं विसरले, म्हणून मी पुन्हा मार्किंग करून हे जे खाली जे काही एक्स्ट्राचं अस्तर आहे ना ते कट करून काढलेलं आहे अशा प्रकारे. आता याच्यावरती आपल्याला मापं टाकायचे आहेत. गळा रुंदी डीपनेक असल्यामुळे 3.5 इंच ठेवली आहे. त्यानंतर गळ्याची उंची मार्किंग करत आहे मी इथे 7.5 इंचवरती, 7 इंचाचा गळा तयार होईल याचा. पाठीमागचं तुम्हाला लक्षात आलं असेल, जे काही फ्रंटला वाढवलेलं एक्स्ट्राचं मार्जिन होतं ते कट करून काढलेलं आहे त्यातून. आता इथं फ्रंटची मापं टाकते मी. गळा उंची आणि गळ्याची रुंदी टाकून घेतल्यानंतर असा याचा बॉक्स तयार करून घ्यायचा. याच्यामध्ये गोलाईचा शेप देत आहे मी. खूप परफेक्ट असा ब्लाऊज बसतो, नक्की तुम्ही ट्राय करू शकता. तुम्ही ट्राय केला असेल तर तुमचा ब्लाऊज कसा झाला मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. बघा इथं मी 16 इंचावरती एक मार्किंग करते पुन्हा, कारण फ्रंट पार्ट आपला आहे टोटल 17 इंचाचा, तयार करायचा आहे 15 इंचाचा. 15 अधिक 1 किती झाले 16, आणि जे खालचं 1 इंच आहे ना ते एक्स्ट्रा आहे, ते नंतर फिटिंग करताना ते करेक्शनमध्ये बऱ्यापैकी कटिंग होऊन जातं. ठीक आहे, इथं आपल्याला आडवा टक्स घ्यायचा आहे 4 इंचाचा, तर मी 4 इंचवरती मार्किंग केलेलं आहे आणि त्या लाईनपासून वरच्या बाजूकडे मार्किंग केलेलं आहे 4 इंचावरती. ठीक आहे, याच्यानंतर इथं आपल्याला प्रिन्सेसचा शेप देऊन घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला 2 इंच टक्स रुंदी टाकून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला प्रिन्सेसचा इकडे असा शेप जो आहे तो छान असा जोडून घ्यायचा आहे. याच्यानंतर मुंड्यामध्ये अर्धा इंचाचा टक्स आपल्याला कट करण्यासाठी अर्धा इंचावर मार्किंग करायचं आणि इथे हा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. या दोन टक्समध्ये खूप परफेक्ट असा प्रिन्सेस कट ब्लाऊज तयार होतो, शेवटी तुम्हाला दिसेलच. आणि खूप सुंदर असा हा कस्टमरला सुद्धा बसलेला आहे, प्रॉपर एकदम फिटिंग येते, तर नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. यानंतर इथं मी गळ्याचं सुद्धा कटिंग करून घेतेय.
याच्यानंतर आपल्याला बघा याचे दोन भाग करायचे आहेत, कारण हा फ्रंट हुक ब्लाऊज आहे. बॅक हुक असेल तर नक्कीच आपण तो फोल्ड बाजूकडे कटिंग करतो, पण हा फ्रंट हुक आहे म्हणून त्याला मी कट केलेला आहे. आता लगेच बाहीचं कटिंगसुद्धा करून घेऊयात. बाही कट करण्यासाठी आपल्याला अस्तर पुन्हा 4 फोल्ड करायचं आहे आणि इथं घडीचं माप टाकायचं आहे. घडी सेम घेते, जेवढी छातीला 10.5ची घेतलेली होती तेवढीच इथे मी घेत आहे बाहीसाठी 10.5ची. तुमची जर बाही समजा कमी पडत असेल तर तुम्ही 11ची घडी घेऊ शकता, पण शक्यतो बोटनेकमध्ये त्याची गरज लागत नाही. आहे तेवढ्या घडीवरती परफेक्ट असा ब्लाऊज नक्कीच बसतो आपला बाहीमध्ये. त्याच्यानंतर मी एक्स्ट्राचं अस्तर कट केलं. इथे आता बघा मी माप टाकत आहे बाहीच्या उंचीचं 12 इंचवरती 11 इंचाची याची बाही तयार होईल. तुम्हाला जी काही उंची तयार करायची असेल त्याच्यामध्ये मार्जिनसाठी 1 इंच ॲड करा आणि तुम्ही उंचीचं माप टाका. उंचीचं माप टाकल्यानंतर मी वरचं जे काही राहिलेलं अस्तर आहे ते कट करून साईडला घेते. आता इथं कॅप हाईट द्यायची आहे 3.5 इंच. ठीक आहे, 2 इंचापर्यंत असं सरळ लाईन मार्किंग करायची कॅप हाईटची आणि मग आपल्याला बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर थोडासा क्रॉस द्यायचा बघा खालच्या बाजूकडे याचा आकार. दंडघेर आहे याचा अर्धा भाग 5.5 इंच. तुमचा जो काही असेल तो त्याचा निम्मा भाग घ्या तुम्ही, 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन आणि इकडे ही रेषा अशी जॉईंट करून घ्यायची आहे. तर या प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीमध्ये बाहीचं मार्किंग झालं. मी कटिंग पण करते. तुम्ही म्हणाल फ्रंटचा मुंडा मार्किंग केला नाही, तर तो आत्ता करायचा नाहीये. दोन्हीचा जेव्हा आपण मेन कपडा जोडू, करेक्शन करायचं आहे त्यावेळेस त्याचं कटिंग करायचं आहे. तुम्हाला जर सवय असेल अगोदरच कट करण्याची तर तुम्ही ते करू शकता. ठीक आहे, खाली अस्तर याचं फोल्ड आहे तर ते मी फोल्ड कट करून घेते. हे सगळे पार्ट मी मेन कपड्यावरती अशा प्रकारे ठेवलेले आहेत. सगळे पार्ट मी अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवून आता कटिंग करून घेते. आता बघा इथं हे सगळे पार्ट जे आहेत ते कट करून झालेले आहेत. आपण बाहीपासून सुरुवात करूयात. तर दोन्ही बाही अशा समोरासमोर ठेवा, सरळ कपड्यावरती अस्तरचा कपडा ठेवा, खालच्या बाजूकडे अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन घेऊन शिलाई करून घ्या. तर अतिशय सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला प्रॉपर असं याचं स्टिचिंग दाखवणार आहे. तर मला नक्की सांगा तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल ज्या ज्यावेळी व्हिडिओ चॅनलवरती अपलोड होतो त्यावेळी, आणि मग तुम्ही सगळे व्हिडिओ बघू शकाल. खूप छान पद्धतीने मी ब्लाऊज, ड्रेस, त्यानंतर नेक डिझाईन ह्या सगळ्या गोष्टी दाखवत असते, तर तुमच्या त्या मिस होणार नाहीत, म्हणून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. यानंतर बघा सगळीकडे अस्तरला शिलाई देऊन घ्यायची आहे आणि बाजूचा एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे.
अशा प्रकारे इथं झालेलं आहे याचं कटिंग. याच्यानंतर आपल्याला सेम अशीच दुसरी बाही तयार करायची आहे. दोन्ही बाही माझ्या तयार झाल्या, दोन्ही एकत्र ठेवायच्या. दोन्हीची सरळ बाजू जी आहे ना ती आत पाहिजे, अस्तरवरती पाहिजे दोन्हीचं. आणि जो काही आपण मुंडाचा आकार मार्किंग केलेला होता त्याप्रमाणे याला कट करायचा आहे. बाकीच्या बाहीचं सुद्धा करेक्शन करायचं आहे. फ्रंट साईडला फ्रंट असं मार्किंग करून ठेवायचं, म्हणजे समजतं आपल्याला की ही बाजू फ्रंट साईडची आहे. तर इथं बघा अशा प्रकारे या दोन्ही तयार झाल्या. सेंटर लाईन मार्किंग करून ठेवायची, ज्यामुळे आपण पटकन बाही आता बसवू शकतो. फायनल झालेली आहे, मी साईडला ठेवून देते. यानंतर आपण याचा फ्रंट तयार करून घेऊयात. तुम्ही बॅक पण अगोदर करू शकता किंवा फ्रंट करू शकता, कसंही. तर बघा कटोरीचे हे दोन्ही पार्ट असे समोरासमोर ठेवायचे, त्यानंतर त्याच्यावर अस्तर ठेवायचं, सगळीकडे शिलाई करायची, एक्स्ट्राचा कपडा कट करून काढायचा. इथं माझ्या दोन्ही कटोरी मी तयार करून घेतल्या. आता सेम असंच हा पार्ट पण आपल्याला तयार करायचा आहे. दोन्ही पार्ट असे समोरासमोर ठेवा आणि कपड्याच्या उलट्या बाजूकडे अस्तर ठेवा, सगळीकडे शिलाई द्या, एक्स्ट्रा कपडा कट करून काढा. ठीक आहे. त्यानंतर मग आपण ह्याची कटोरी जॉईंट करून घेऊयात. तर बघा हे दोन्ही पार्ट माझे तयार झालेले आहेत. दोन्ही बाजूला कटोरी जॉईंट करून दाखवते. आता हा जो पार्ट आहे तो उंचीला आपण वाढवून घेतलेला आहे बॅक पार्टपेक्षा पण 1 इंच जास्त. त्यामुळे काय करायचं, मुंड्याच्या बाजूकडून कटोरी बसवायला सुरुवात करायचं. आणि आपली उंची जास्त आहे पण कटोरी परफेक्ट बसते, मधला भाग आहे तो थोडा उंचीला जास्त होतो. जरी जास्त झाला तर तो तसाच ठेवायचा, परफेक्ट बसला तरी चालेल, हरकत नाही. पण ओढून ताडून बसवायचा प्रयत्न करू नका. अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन डबल शिलाई अशी देऊन घेऊ शकता. ठीक आहे, एकावर एक डबल शिलाई आली पाहिजे. दुसऱ्या बाजूकडची पण सेम कटोरी मी याच प्रकारे जॉईंट करून घेते. अतिशय सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला कटिंग शिलाई दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काही तुमचे डाऊट असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. 38 साईजचा front deep back boat neck प्रकारचा हा ब्लाऊज आहे. बघा एवढं एक्स्ट्रा झालेलं आहे तर मी एका रेषेमध्ये त्याला कट केलं. अजून बाकीचं काहीच करेक्शन झालेलं नाही आहे, ते अजून करायचं आहे आपला बॅक तयार झाल्यावरती. पण इथे आपण फ्रंटची गोलाई कट करून घ्यायची आहे. तर दोन्ही पार्ट असे मिळवून ठेवायचे, मार्किंग करायचं आणि त्यानंतर याची गोलाई अशी कट करून घ्यायची आहे. याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, याला लावायची आहे हुक पट्टी आणि आई पट्टी. तर तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला जिथं तुम्हाला व्यवस्थित कम्फर्टेबल आहे त्या बाजूकडे तुम्ही हुकपट्टी लावा, त्याच्या दुसऱ्या बाजूकडे आईपट्टी लावा. तर इथं मी हुकपट्टी लावलेली आहे. फक्त 0.25 इंच मार्जिन घेऊन आपल्याला पट्टीची शिलाई देऊन घ्यायची आहे. वरून एक दाब शिलाई दिली, त्यानंतर पूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड केली, वरून एक अर्धा इंचाची शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे इथं लावून झालेली आहे ही हुकपट्टी. आता आईपट्टी पण लावून घेऊयात. आईपट्टी लावते मी उलट्या बाजूकडून आणि सरळ बाजूकडे फोल्ड करते, कारण मशीनवरची आई करते. तुम्ही जर विणलेले करणार असाल सुई धाग्याने तर तुम्ही मग ते वरून पट्टी लावून आतल्या बाजूकडे फोल्ड केली ना तरीही चालेल. मार्जिन फिक्स राहणार आहे 0.25 इंचाचं. तर अशा प्रकारे ही पट्टी याच्यावरती फोल्ड करून एक किनारीला शिलाई द्यायची, एक त्याच्या सेंटरला शिलाई द्यायची, म्हणजे त्याचं पण फिनिशिंग चांगलं दिसतं.
तर अशा प्रकारे हुकपट्टी आईपट्टी लावून घेतलेली आहे. यानंतर आपल्याला आता दोन्हीची उंची चेक करायची आहे. काही कमी जास्त वाटली तर कट करून लेवल करायची आहे. आता मी याला लावून घेत आहे पायपिंग. तर बघा इथं आपल्याला पाव इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करायची. मी दोरी पायपिंग लावत आहे ह्याला, तुम्ही साधं पायपिंग पण करू शकता. ठीक आहे. त्यानंतर ही आता पूर्ण पट्टी मी आतल्या बाजूकडे अशी फोल्ड करून वरून एक शिलाई देऊन घेत आहे. पायपिंग करा, पट्टी गोट करा, पेपर कॅनव्हासवरती गळा बनवा, तुम्ही कसंही कुठलंही इथं पद्धत जी आहे ती वापरू शकता गळे बनवायसाठी, पण परफेक्ट फिनिशिंग आलं पाहिजे. तर या बाजूकडे पायपिंग देऊन झालेलं आहे. मी साईडनं एक पाव इंचाचं फिनिशिंगची शिलाई देऊन घेते. तर या प्रकारे झालेलं आहे आपलं गळ्याचं पायपिंग करून. या बाजूकडे पण करून घेतली मी. पुन्हा एकदा गळ्याच्या बाजूकडून मी पार्ट मिळवून ठेवले आणि खालच्या बाजूकडे याची उंची चेक करून घेत आहे, बरोबर आहे का. ठीक आहे. आता फ्रंट तयार झाला की लगेच बॅक पार्ट पण आपण तयार करून घेऊयात. तर बॅक पार्टला पण नेहमीप्रमाणे अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे सगळीकडे शिलाई देऊन.
यानंतर बघा याला सेंटर लाईन मार्किंग करून घ्यायची आहे, कारण याचा गळा जो आहे तो पेपर कॅनव्हासवरती बनवायचा आहे. तर असं बरोबर मध्यात फोल्ड करून सेंटर लाईन मार्किंग करून साईडला ठेवा. पेपर कॅनव्हास घ्या फोल्ड केलेला, 3.5 इंच गळा रुंदी आणि गळा उंची मार्किंग करत आहे मी 12 इंचवरती. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गळ्याची उंची घेऊ शकता. तर अगोदर असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. ठीक आहे. याच्यामध्ये वरचा गळा जो आहे तो 3 इंच उंचीचा आहे, त्याला मी गोल शेप देऊन घेतला. आता त्यानंतर बघा जो काही खाली शिल्लक राहिलेला भाग आहे त्याला असा आपल्याला सेंटर काढायचा आहे आणि मी याच्यामध्ये हा असा चौकोन आकार घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कोणताही आकार घेऊ शकता जो तुम्हाला आवडेल तो. बाहेरच्या बाजूकडून 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा पेपर असा वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर याला आपल्याला असं कटिंग करून घ्यायचं आहे. हा पेपर उलटा करायचा, हे मार्किंग आपल्याला या बाजूकडे मार्क करून घ्यायचं आहे. पुसटसं दिसतं त्याला फक्त डार्क करायचं आहे, फक्त सेम मार्क करा, मागे पुढे नको. व्यवस्थित दिसत नसेल तर पहिलं मार्किंग जरा डार्क करा, म्हणजे पाठीमागच्या बाजूकडे ते दिसून येईल. तर अशा प्रकारे आपलं इथं झालेलं आहे गळ्याचं मार्किंग करून. सेंटर लाईन पेपरला सुद्धा मार्किंग करायची आहे. मध्यातून याला कटिंग करायचं नाही, ह्याला डायरेक्ट अस्तर लावायचं आहे. आणि बघा जिथे आपला मिडल पॉईंट आहे, जिथे आपण नॉट लावतो तिथे थोडासा गॅप ठेवायचा आहे, साधारण 1-2 पॉईंटचा. आणि आपल्याला गळा जो आहे तो अस्तरवरती असा ठेवायचा आहे पेपर. सगळीकडे शिलाई देऊन घ्यायची. त्यानंतर एक्स्ट्राचा कपडा कट करायचा, म्हणजे फोल्ड करण्यासाठी ठेवायचा थोडा, बाकीचा कट करायचा आहे. तर इथं मी कटिंग करून घेत आहे. त्यानंतर पूर्ण अस्तर जे आहे ते याच्यावरती फोल्ड करायचे. सगळं काम फिनिशिंगमध्ये करायचं आहे. बघा मी क्लासमध्ये किंवा या व्हिडिओमध्ये प्रॉपर फिनिशिंग शिकवत असते. तर तुम्ही या सगळ्या स्टेप फॉलो केल्या तर नक्कीच तुमचा ब्लाऊज किंवा ड्रेस एकदम छान फिनिशिंगमध्येच बनणार आहे.
आणि तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचं असेल सगळ्या साईजसाठी, तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व्ह करायचे असतील तर नक्कीच तुम्ही माझा basic to advance blouse class किंवा ड्रेस क्लास जॉईन करून परफेक्ट घर बसल्या टेलर बनू शकता आणि तुमचं इन्कम स्टार्ट करू शकता. तर इथं मी याला मध्यात एक शिलाई देऊन घेतली, म्हणजे हा जो पेपर आहे तो याच्यावरती सेट झालेला आहे. आता आपल्याला जे मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरून अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. प्रॉपर अशी मार्किंगवरच शिलाई द्यायची आहे, मागे पुढे करायची नाही. ठीक आहे, या प्रकारे जसं आपलं शिलाई येणार आहे तसाच गळ्याचा आकार पण बनेल, त्यामुळे शिलाई देताना एकदम व्यवस्थित द्या. आतून याचा गळा मी असा केलेला आहे कट. त्यानंतर हा पण भाग आपल्याला असा कट करायचा आहे. तर थोडासा शिल्लक ठेवून कटिंग करायचे मार्किंगच्या साईडने आणि एकसारखं कटिंग केलंय बघा, तसंच तुम्ही पण करा. सगळीकडे असे कट द्या, कट देणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला कोपऱ्यावरचा जो एक्स्ट्रा जास्त मोठा असा पेपर आहे ना तो कट करून काढायचा आणि याचे टोक बाहेर काढून घ्यायचे आहेत. तर टोक बाहेर काढण्यासाठी तुम्ही आतून पण प्रेस करू शकता किंवा बाहेरच्या बाजूकडून पण त्याला खेचून काढू शकता. फक्त ते अस्तरच्या बाजूकडून खेचा, मेन कपड्याला लावू नका, नाहीतर तो कपडा जो आहे तो खराब होऊ शकतो. एकदम शिस्तीत काम करा ते. त्यानंतर आता हे पूर्णपणे असं फोल्ड करायचं आहे आतमध्ये आणि याच्या किनारीला शिलाई देऊन घ्यायची आहे. तुम्ही या गळ्याला लेस लावून आणखी छान डिझाईन करू शकता, प्लेन ठेवू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. आणि खालचा जो गळ्याचा आकार मी इथं घेतलेला आहे त्याऐवजी तुम्ही दुसरा कोणताही आकार घेऊन हा पॅटर्न तयार करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला गळा जो आहे तो बनवून घ्यायचा. एकदम किनार किनारला शिलाई देऊन घ्यायची, आधेमध्ये द्यायची नाही. फिनिशिंगमध्ये आपल्याला काम करायचं आहे. स्क्रीनवरती माझा नंबर दिला आहे मी, व्हॉट्सॲप नंबर आहे हा. या नंबरला तुम्ही मेसेज करून क्लासच्या डिटेल्स किंवा तुम्हाला पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर त्याच्या डिटेल्स नक्कीच मिळून जातील. आणि क्लासची फीबद्दल सगळ्यांना प्रश्न पडतो, तर क्लासची फी खूप कमी आहे, त्याचेसुद्धा तुम्हाला माहिती मिळेल. ॲप्लिकेशन डाउनलोड करा, लॉग इन करा, तिथूनसुद्धा तुम्हाला क्लास परचेस करता येतील डायरेक्ट, किंवा व्हॉट्सॲपला मला कॉन्टॅक्ट केल्यावरती सुद्धा तुम्हाला ॲडमिशन मिळून जाईल. तर अशा प्रकारे हा माझा पॅटर्न झालेला आहे. मी गळ्याला पायपिंग बसवून घेतला आहे, पण तुम्ही इथं लेससुद्धा लावू शकता. आता आपल्याला जॉईंट करायचे आहेत याचे शोल्डर. शोल्डर जॉईंट करण्यासाठी अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि गळ्याच्या बाजूकडून पार्ट व्यवस्थित मिळवून ठेवायचे आहेत, डबल शिलाई द्यायची आहे. तर अशा प्रकारे इथं मी ह्याला शिलाई देऊन घेतलेली आहे. बघा दोन्ही शोल्डर माझे जॉईंट झाले. याच्यानंतर आपल्याला कमरेचं इथं उंची जी आहे फ्रंटची जास्त ती कमी करायची. त्याच्यासाठी अगोदर मुंड्याच्या बाजूकडून फ्रंट पार्ट बॅक पार्ट असे एकत्र मिळवून ठेवायचे आणि जेवढा जास्त भाग आहे त्याला मार्क करायचा. आता हा आपला तयारचं मार्किंग झालं, पण याच्याखाली अर्धा इंच शिलाई मार्जिन लागेल म्हणून त्याचं मार्किंग करायचं आणि उरलेला जो काही कपडा आहे ना तो क्रॉसमध्ये कट करायचा आहे.
त्याचबरोबर हुक आणि आईपट्टीची उंची चेक करायची, बरोबर आहे का, असेल तर ठीक आहे, नसेल तर त्यातला पण करेक्ट करून घ्या आणि मगच त्याला कमरपट्टी लावा. ठीक आहे. बरं बघा आता वरून याला मी दाब शिलाई देऊन घेते. कमरपट्टी लावण्यासाठी अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि शिलाई देऊन घ्यायची आहे. या प्रकारे किनारीला पण शिलाई द्या फिनिशिंगची. तुम्ही कमरेला पायपिंग लावू शकता हवं तर. आता इथं बघा झालेलं आहे. हुकपट्टी आईपट्टी चेक करून एवढी जास्त आहे तर बरोबर त्याप्रमाणे आता ही पट्टी लावून घ्यायची आहे. आपल्याला चान्स नाही आहे नंतर हुकपट्टी आईपट्टीची उंची कमी जास्त करण्यासाठी, त्यामुळे पट्टी लावायच्या अगोदरच त्याचं करेक्शन करा आणि त्यानंतरच मग कमरपट्टी लावून घ्या तुम्ही. बघा मी दोनदा चेक केली की उंची बरोबर आहे का, कारण हुकपट्टीची आणि आईपट्टीची उंची कमी जास्त झाली तर ब्लाऊज खूप खराब दिसतो. तर तसं नाही करायचं, नाहीतर आपला वेळ पण जातो पुन्हा ते काढून लावण्यामध्ये, त्यामुळे पट्टी लावताना चेक करून लावायची. आता आपल्याला चेक करायचे आहे त्याचे शोल्डर, तर शोल्डरसुद्धा आपले कमी जास्त होतात, तर त्याचं पण लेवल करून घ्यायचे आहे. आकार थोडा तुम्हाला व्यवस्थित वाटत नसेल तर तो सुद्धा तुम्ही याच्यामध्ये व्यवस्थित करून घेऊ शकता. करेक्शन हे करावंच लागतं. बघा मुंड्याच्या बाजूकडे पण मी याचं करेक्शन करून घेते, जेवढं मला कमी जास्त वाटत आहे तेवढं, अशा प्रकारे. यानंतर आपल्याला इथं आता काय करायचं आहे, बाही बसवायची आहे. बाही आपण अगोदरच तयार करून ठेवली म्हणून डायरेक्ट आपण बसवू शकतो. सगळं करेक्शन बाहीचं झालेलं आहे. तर सेंटरपासून बाही बसवायची आहे. अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाई डबल द्यायची. बाही बसवताना कपडा ओढायचा नाही, हलक्या हाताने जेवढी बसतीये तेवढी बाही बसवायची. उरलेली बाही आहे ती आपण कट करून काढून टाकतो. ठीक आहे, जास्त उरत नाही पण कमी पण पडत नाही, एकदम व्यवस्थित बसवायची, अजिबात ओढाताण करायची नाही. ठीक आहे, मी एक तुम्हाला दाखवते बसवून. बघा एक पूर्ण बसवून झाली आहे.
आता मी याला डबल शिलाई करून घेत आहे. तुमच्याकडे ओव्हरलॉक मशीन असेल तर तुम्ही बाही बसवल्यानंतर, कटोरी बसवल्यानंतर ओव्हरलॉक करून घेऊ शकता आणि आणखी जास्त फिनिशिंगमध्ये ब्लाऊज आपला दिसतो. ठीक आहे, बघा एवढी जास्त झालेली आहे, अशी क्रॉसमध्ये त्याला कट करून काढायचं आहे या प्रकारे. आता बघा आपल्याला दुसरी पण बाही अशीच बसवून घ्यायची आहे. तर मी बसवून घेतली आहे, याचा पण जास्त झालेला जो भाग आहे तो मी असा क्रॉसमध्ये कट करून काढलेला आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला कमरेचा सेंटर काढायचा आहे, त्याच्यासाठी कमरेचा भाग फोल्ड करा, सेंटर मार्क करा आणि ब्लाऊज जो आहे तो जोडून घ्या. तर सेंटरपाशी हुकपट्टी ठेवायची आणि कमरेमध्ये बघायचं किती कमी जास्त होते. जेवढं कमी जास्त होत आहे तेवढं क्रॉसमध्ये कटिंग करून एक साईडनं शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथं मी देऊन घेतली. या बाजूला पण असंच करायचं आहे आपल्याला. हे बघा व्यवस्थित असं फोल्ड करून बाही ठेवायची आहे आणि याच्या साईडने शिलाई देऊन घ्यायची आहे. ही शिलाई देताना पाव इंचाचंच अंतर ठेवा, जास्त घेऊ नका.
आणि पूर्ण खालीपर्यंत ब्लाऊज जोडा. आणि इथं तुमच्या लक्षात आलं असेल पूर्ण वरून खालीपर्यंत ब्लाऊज आपला एकसारखा जॉईंट झालेला आहे, कुठेही कमी जास्त झालेलं नाही. तर बरेच प्रॉब्लेम येतात सगळ्यांना ब्लाऊज फिटिंग करताना. तर व्यवस्थित कटिंग करा, सगळे पार्ट व्यवस्थित बसवा, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. आता आपल्याला बघा ब्लाऊज उलटा करायचा आहे, दोन्ही बाजूकडे एक एक शिलाई देऊन घ्यायची आहे अशा प्रकारे. इकडे एक शिलाई दिली की दुसऱ्या बाजूकडे पण एक द्यायची आणि त्यानंतर मग फिटिंगची मापं टाकून घ्यायची आहेत. मी पूर्ण पुढच्या गळ्याला, पाठीमागच्या गळ्याला, बाहीला पायपिंग केलेलं आहे, दोरी पायपिंग आहे ते. तुम्ही इथं लेस लावून सुद्धा छान असं त्याला डिझाईन करू शकता. बघा आता इथं आपण फिटिंगची मापं टाकूयात. तर कमरेचा चौथा भाग होता 8 इंच, मी 8वर मार्किंग केलं. छातीचा चौथा भाग आहे 9.5, 1 इंच लूजिंग, 10.5वर मार्किंग केलं. आणि दंडघेर आहे 5.5 इंच, मी 5.5ला मार्क केलं. आणि आता इथं तुम्हाला लक्षात आलं असेल की आपल्या हे जे तिन्ही पॉईंट आहेत ना ते परफेक्ट एका रेषेमध्ये मॅच झालेले आहेत. बऱ्याच जणांचं फिटिंग हे अशा प्रकारे येत नाही, क्रॉस येतं. तर
मी जे महत्त्वाचे पॉईंट सांगितले आहेत ते सगळे फॉलो करा, नक्कीच तुमचं पण फिटिंग असं एका सरळ रेषेमध्ये येणार आहे. तर एक फिटिंगची शिलाई दिल्याच्या नंतर त्याच्या साईडला आणखी 2 शिलाई द्यायच्या आहेत पाव इंचाचं अंतर ठेवून. दुसऱ्या बाजूकडे पण मापं टाकून घेते. बघा कमरेचा चौथा भाग 8 इंच, छातीचा चौथा भाग प्लस 1 इंच लूजिंग 10.5 आणि दंडघेर आहे याचा 5.5 इंच. तर या बाजूकडे पण फिटिंग बघा अगदी एका रेषेमध्ये आलेलं आहे. बाहीचे जॉईंट एकदम परफेक्ट समोरासमोर मॅच झालेले आहेत. हे सगळं फिटिंग आपलं असं आलं तर आपला ब्लाऊज कधीही म्हणजे फॉल्टी होत नाही, तो शोल्डरमधून उतरत नाही, मुंड्यामध्ये दाटत नाही, अजिबात काहीच प्रॉब्लेम येत नाहीत, एकदम छान ब्लाऊज बसतो. तर अशा प्रकारे मी हा कंप्लीट ब्लाऊज तुम्हाला दाखवलेला आहे. व्हिडिओ थोडा फास्ट झालेला आहे तर त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या यूट्यूबमधून सेटिंग थोडंसं चेंज करून कमी स्पीडमध्ये सुद्धा बघू शकता. तर याला पाठीमागे फक्त मी नॉट लावून घेणार आहे. तर ते तर तुम्हाला माहितीच आहे कशा प्रकारे आपण नॉट जोडतो, तर मी आता व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही. बाकी ब्लाऊज बघा कसा झालेला आहे आणि तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. क्लास जॉईन करण्यासाठी, पेपर पॅटर्न ऑर्डर करण्यासाठी मी स्क्रीनवरती माझा नंबर दिलेला आहे, या नंबरला मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला डिटेल मिळतील. त्याचबरोबर Prajakta fashion designer हे ॲप्लिकेशन गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून तुम्ही तिथूनसुद्धा क्लासेस परचेस करू शकता. तर जेवढी माहिती तुम्हाला मला देता येईल तेवढं मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहेच, पण याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी काही जास्तीची माहिती पाहिजे असेल तर मला नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. फक्त कॉलिंग करू नका, मेसेज करा, तुम्हाला थोड्या वेळानंतर रिप्लाय येऊन जाईल. तर फ्रंट बघा एकदम परफेक्ट प्रिन्सेसचा पफ आलेला आहे, फिटिंग प्रॉपर झालेलं आहे, फिनिशिंग परफेक्ट आलेलं आहे. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघितला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.